कळंबोलीतील न्यू अजवा फॅमिली रेस्टॉरंटमध्ये वीज चोरी होत असल्याची माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. वाशी येथील अतिरिक्त कार्यालय अभियंता शशांक पानतावणे, वरिष्ठ तंत्रज्ञ विजय पाटील आणि पनवेल भरारी पथकाचे वरिष्ठ तंत्रज्ञ मुकुंद चितळे आदींच्या पथकाने न्यू अजवा रेस्टॉरंटवर छापा मारला. भरारी पथकाने येथील मीटरची तपासणी केली असता मीटरची बॉडी संशयास्पद स्थितीत असल्याचे आढळून आले. या हॉटेल चालकाने महावितरणच्या विद्युत मीटरमध्ये छेडछाड करून आरफेस सिटीला छिद्र पाडून मीटरमध्ये होणाऱ्या विजेचे मापन होऊ न देता मागील वर्षभरापासून वीज चोरी केल्याचे तपासणीत आढळून आले आहे. सदर रेस्टॉरंटने मागील वर्षभरामध्ये एकूण 41,570 युनिटची एकूण 9,48,250 रुपयांची वीज चोरी केल्याचे महावितरणच्या भरारी पथकाने केलेल्या तपासणीत आढळून आले आहे. यापूर्वीसुद्धा महावितरणने नोव्हेंबर 2023मध्ये याच हॉटेल चालकावर वीज चोरी केल्याप्रकरणी कारवाई केली होती. भरारी पथकाने या वीज चोरी प्रकरणात सदर रेस्टॉरंट चालक फौजान तल्हा बलवा याच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तसेच त्याच्यावर पुढील कारवाई सुरू केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण.